आत्मा मालिकमध्ये शालेय शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षण दिलं जात असून वेगवेगळ्या पद्धतीनं काव्य, संगीत, अभिनय आणि क्वचित नृत्य यांच्यासह सादर करत असलेल्या भक्तिरसपूर्ण कथारूप एकपात्री निवेदनाला कीर्तन असं म्हणतात. विद्यार्थ्यांवर संस्कार घडावेत म्हणून कीर्तन सोहळा शालेय पातळीवर आणि वसतिगृहामध्ये आयोजित करण्यात येतो. संतांची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, हिची माझे हित करीसी सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडिये, त्यांचे याने जोडे सर्व सुख, तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते. या अभंगाचं निरूपण शालेय विद्यार्थिनीने केलंय. सदर कीर्तनासाठी बालकीर्तनकार कुमारी मानवी गुळवे ही संगीत व वारकरी विभागाअंतर्गत चालणाऱ्या वारकरी प्रशिक्षक श्री गणेश महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कीर्तनाचे धडे गिरून तयार झालेली विशेष म्हणजे कोकमठाण शाखेतील ही पहिली बालकीर्तनकार आहे.
वाहतील कडिये त्यांची येणे जोडे सर्व सुख, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष सेविनावडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी.
तर या उपक्रमासाठी वसतिगृह व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर यांच्या मार्गदर्शनातून वसंत नारद सर आणि इतर संगीत शिक्षक वृंदांनी मेहनत घेतली असून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी सर्वांचं कौतुक केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.